बार्शी तहसील कार्यालयाच्या आवारातील कारागृहामध्ये दोन कैद्यात सुरू असलेले भांडण सोडवायला गेलेल्या एका पोलिसाला आरोपीने धक्काबुक्की करत गच्ची पकडून शासकीय कामात अडथळा केल्याप्रकार घडला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला असून ही घटना 25 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत रात्री उशिरा पोलीस कॉन्स्टेबल सूरज मुलानी यांनी बार्शी शहर पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून या प्रकरणी नितीन अनिल विदाते, वय वर्ष 36, राहणार आळगाव, तालुका बार्शी याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नितीन विदाते हा बार्शी तालुका पोलीस स्टेशनमध्ये आरोपी असून त्याच्या विरोधात भादवी कलम 302 नुसार गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात तो न्यायाधीन बंदीतील आरोपी असून तो सबजेलमध्ये आहे. त्याच्या बरोबर कामामध्ये इतके 4 आरोपी होते. फिर्यादी कॉन्स्टेबल सूरज मुलानी हे ड्युटीवर असताना त्यांना आतून भांडण सुरू असल्याचा आवाज आला. ते भांडण सोडवण्यासाठी गेले असता दरम्यान त्या पोलिसास तुझा काही संबंध नाही, तू बाजूला सरक म्हणून आरोपीने धक्काबुक्की करत मुलानी यांची गच्ची पकडून शासकीय कामात अडथळा केला, अशी फिर्याद पोलीस कॉन्स्टेबलने दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मुळीक करीत आहेत.